महाशिवरात्री निमित्त शिरझोरी बावा इथं दर्शनासाठी रांग, भाविकांकरता थंड सरबत व थंड पाणी प्रसादाचं वितरण. कळमेश्वर येथील लिंगा येथील घनदाट जंगलात असणाऱ्या श्री शिवशंकर सिरझोरी बावा इथं 40,000 पेक्षा जास्त लोकांनी येऊन पूजा अर्चना केली. हे स्थान प्राचीन पुरातन काळातले असून इथं दरवर्षी जिल्ह्यातून भाविक येत असतात. याची दक्षता घेऊन कर्मयोगी स्वर्गीय भाऊरावजी मोहड यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गेल्या 30 वर्षापासून माजी मंत्री सुनील केदार यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम याही वर्षी मोठ्या प्रमाणात करण्यात आला. यामध्ये विशेष परिश्रम घेणारे मनीष पंचभाई, राजू पाल, ईश्वर किरपाल, मनोज पाल, रवींद्र चौधरी, दीपक पाल, रितेश झाडे, ओमप्रकाश बावणे, सुनील भुजाडे, सुमित बानबोते, आकाश किरपाल, रामकृष्ण पाल, सागर परतेकी, शिवशंकर चिते यांनी प्रशांत पाटील सरपंच, माजी सरपंच वामन भुजाडे, सुभाष किरपाल, नामदेव खेडकर, मनोहर पंचभाई, पुरुषोत्तम भोयर यांच्या देखरेखीखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. अनेकांनी सहभाग घेत सहकार्य केले. ब्युरो रिपोर्टर रितेश झाडे, नवस्वराज्य न्यूज प्रतिनिधी, नागपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.